नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. हा एक अगदी छोटासा व्हिडिओ आहे आणि तो खास म्हणजे थोडंसं स्पष्टीकरण आहे असं समजा तुम्ही. काल मी एक व्हिडिओ रेकॉर्ड केला नेतान्याहूंवरचा, इस्रायलवरचा, आणि तो पंधरा जानेवारीसाठी राखून ठेवला, कारण इतर विषय सुद्धा तेवढेच तातडीचे होते, त्यामुळे हा विषय ठीक आहे थांबू शकेल असं वाटलं. आणि त्याच्यामध्ये मी असं थोडक्यामध्ये म्हणजे ट्रम्प आणि नेतन्याहू यांच्यामधले संबंध कसे आहेत आणि इस्रायल ट्रम्पच्या दुसऱ्या कारकिर्दीमध्ये नेमकी काय अपेक्षा ठेवू शकतं ह्याला धरून, हा विषय धरून तो मी व्हिडिओ बनवला खरा. पण तुम्हाला आश्चर्य वाटेल की मी सगळा जो आशय त्या व्हिडिओमध्ये आणला त्याचं एक प्रकारे समर्थन करणारा व्हिडिओ डोनाल्ड ट्रम्प यांनी ट्विट केलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी जेफ्रे आर्च यांचा एक खूप आता व्हायरल होतोय तो व्हिडिओ, तुम्ही कुठेही बघू शकता. आणि त्याच्यामध्ये नेमका नेतन्याहू आणि मध्य पूर्व ह्यामधली जी युद्ध चालतात त्याच्यामध्ये त्यांची भूमिका काय आहे ह्याच्यावरती जेफ्री बोललेले आहेत आणि तोच व्हिडिओ ट्रम्प यांनी प्रसृत केलेला आहे. तेव्हा मलाही आश्चर्य वाटलं हा सगळा जो योगायोग आहे तो घडला कसा. अर्थात मी माझा जो व्हिडिओ आहे पंधरा जानेवारीचा तो काही प्रिपोन करत नाहीये, तुम्ही तो पंधरा तारखेलाच बघा, पण एक तुमच्या लक्षात यावं म्हणून सांगते की कुठेतरी मला जे जाणवलं काल जाणवलं म्हणजे तेरा जानेवारीला जाणवलं, ते रात्रीच्या त्याच्या ट्विटमधून मला तो व्हिडिओ बघायला मिळाला आणि मला सुद्धा आश्चर्य वाटलं की एक्झॅक्टली त्याच भावना कशा माझ्या ह्याच्यामध्ये मी व्यक्त केलेल्या आहेत. ते तीच गोष्ट घडली ती मार्क झुकरबर्ग यांच्या बरोबर. मार्क झुकरबर्ग यांच्या बद्दलचा माझा व्हिडिओ प्रसिद्ध होऊन आता चार दिवस झाले. दहा जानेवारीला मी पहिल्यांदा टाकला आणि तो अनेक लोकांपर्यंत पोचला नाही, तक्रारी आल्या म्हणून तो मी पुन्हा प्रक्षेपित केला होता. तो देखील काही लोकांनी बघितला आणि त्याच्यामध्ये मी एक शंका व्यक्त केलेली होती की मार्क झुकर झुकरबर्ग जे आहेत ते यशस्वी माघार घेत आहेत का म्हणून. तर लक्षात घ्या तुम्ही, यशस्वी माघार म्हणजे मी इंदिरा गांधींचं उदाहरण दिलं होतं, त्याच्याबद्दल आणीबाणी आणली आणि सर्व विरोधकांना चेपून काढण्याचा एक डाव रचला गेला, परंतु स्वतःची सत्ता गेल्यानंतर हे कायदे आता आपल्यावरती लागू होऊ शकतात या शंकेने भयग्रस्त झालेल्या इंदिराजींनी स्वतःच्याच हाताने आणीबाणी उठवली आणि मग त्यानंतर सत्ता जनता दलाच्या हातामध्ये सोपवली होती. त्याची आठवण मला झाली ती मार्क झुकरबर्ग यांच्या फॅक्ट चेक जे आहे ते कॅन्सल केलं, त्या कृत्यावरून मला त्याची आठवण आली की या माणसावर खरंच विश्वास ठेवावा का, ज्यांनी प्रत्यक्ष म्हणजे कार्यरत असलेल्या अध्यक्षाचं खातं ज्यांनी गो-, गोठवून टाकलेलं होतं त्यांच्यावरती काय विश्वास ठेवायचा. आणि आता ते मोठे सोळभोकपणे म्हणतायत की आम्ही फॅक्ट चेक करणार नाही. म्हणजे जो फॅक्ट चेकचा चाबूक लावून ह्यांनी एकामागून एक खाती बंद केली, एकतर त्यांचा प्रसार थांबवला, त्यांना एक एक दोन दोन महिन्यासाठी सस्पेंड केलं, अनेक प्रकारे ऍक्शन घेतल्या गेल्या. जे मी बोलले झुकरबर्ग यांच्या माझ्या व्हिडिओमध्ये ते सगळं आता ते धुवून टाकायला बघतायत आपलं पाप, परंतु त्यांच्यावर विश्वास ठेवता येत नाही म्हणून मी तो व्हिडिओ केला. आणि कालच परत एकदा काल सकाळी अश्विनी वैष्णव यांनी झुकरबर्ग यांच्यावरती झणझणीत टीका केलेली आहे. एक प्रकारे माझं म्हणणं खरं झालं. झुकरबर्ग अमेरिकेच्या राजकारणाबद्दल काय बोलतायत, कसे बोलतायत हेही पुढे येणारच आहे. ते काही शांत बसणारी मंडळी नाहीयेत, भरपूर पैसा कमवलेला आहे आणि त्यांना कोणाकडून पैशाची अपेक्षा नाहीये. त्यांना पुन्हा एकदा सत्ता हवी आहे आणि ती सत्ता कशी मिळवायची ते चांगलं जाणून असतात मित्रांनो. पण अश्विनी वैष्णव यांचं जे ट्विट आलेलं आहे त्याच्यावरती माझं भाष्य मी परत नंतर करीन. मला हा एक योगायोग तुम्हाला सांगायचा होता की कुठेतरी मला काहीतरी फील होतं आणि मी तो व्हिडिओ बनवते आणि ते काही बारा तासात चोवीस तासात ते खरं ठरावं ही खरी मजा आहे त्याच्यामधली. तुम्ही बघाल असाल की झुकरबर्ग यांच्यावरचे मी स्वतः इतर माध्यमांमधले व्हिडिओ बघितले, कोणीही हा आस्पेक्ट कव्हर केलेला नव्हता, तो मी केलेला होता, ह्याचा मला सार्थ अभिमान आहे. तुम्ही सुद्धा तो व्हिडिओ बघा, आता सुद्धा बघा. अश्विनी वैष्णव यांचं ट्विट तुम्हाला बघता आलं तर तेही बघा, मी काय म्हणते ते तुम्हाला जरूर कळेल. आणि त्या लिंक्स ज्या आहेत त्या जरूर शेअर करा. नेतान्याहूंची लिंक ही उद्याला मिळेल तुम्हाला, उद्या प्रसारित होईल, त्याच्यानंतर तुम्हाला बघायला मिळेल. पुन्हा एकदा ते ट्रम्पचं ट्विट सुद्धा तुम्ही चेक करू शकता. धन्यवाद तुमच्या सहकार्याबद्दल, तुमचे आभार मानते. हा व्हिडिओ आवडला असेल तर हा शेअर करा, लिंक ह्या व्हिडिओला लाईक करा पहिल्यांदा, त्यानंतर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य असंच चालू राहू द्यात. नमस्कार.